माहिती आणि प्रसारण मंत्रालयाचे सचिव संजय जाजू यांनी अमरावतीत बडनेरा इथं उभारण्यात येत असलेल्या I I M C अर्थात भारतीय जनसंचार संस्थेच्या बांधकामाचा आज आढावा घेतला. माध्यम क्षेत्रातल्या विद्यार्थी, पत्रकार आणि अधिकारी या सर्वांसाठी ही संस्था सहाय्यक ठरेल असा विश्वास जाजू यांनी व्यक्त केला.
इस क्षेत्र के journalism, mass communication, media entertainment related aspects में जो भी हमारे युवक युवतियाँ इंटरेस्ट रखते हैं, उन सबके लिए एक बहुत इम्पोर्टेंट हमारा कैंपस है आई I M C Amravati. बहुत अच्छा प्रोजेक्ट रहेगा उनके लिए भी, किसी किस्म की इसमें कोई दिक्कतें नहीं है। साइट पूरी क्लियर है, रास्ता बना हुआ है, नागपुर से कोई बहुत ज़्यादा दूर नहीं है और जोर शोर से इस कार्य में हमारे कॉन्ट्रैक्टर बंधु शामिल हों और हमारी पूरी कोशिश है कि आने वाले दो महीने में इस काम को हम अवार्ड कर सकें, ताकि डेढ़ साल में हम इस पूरे कार्य को पूरा कर सकें।
बडनेरा इथे भारतीय जनसंचार संस्था सुमारे पंधरा एकरात उभारण्यात येत आहे. या संस्थेसाठी केंद्रीय सार्वजनिक बांधकाम विभागाच्या संकेतस्थळावर निविदा मागवल्या जात आहेत. या निविदा दाखल करण्याची अंतिम तारीख सत्तावीस डिसेंबर आहे. यासाठी देशभरातल्या तसंच विदर्भातल्या कंत्राटदारांना या संस्थेच्या बांधकामाच्या निविदेसाठी पुढाकार घेत निविदा दाखल करण्याचं आवाहन माहिती आणि प्रसारण मंत्रालयाचे सचिव संजय जाजू यांनी यावेळी बोलताना केलं. दोन हजार सव्वीस सत्तावीसपर्यंत हे बांधकाम पूर्ण व्हावं अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. या नवीन शैक्षणिक संकुलात प्रशासकीय आणि शैक्षणिक इमारत, विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह, कर्मचाऱ्यांसाठी सदनिका तसंच दोनशे आसन क्षमतेचा सभागृहाचा समावेश आहे. या बैठकीला आकाशवाणी नागपूरचे उपमहासंचालक रमेश घरडे, I I M C अमरावतीचे क्षेत्रीय संचालक डॉक्टर राजेश कुशवाह यांच्यासह इतर अधिकारी उपस्थित होते. आकाशवाणी, दूरदर्शन, पत्रसूचना कार्यालय आणि केंद्रीय संचार ब्युरो या कार्यालयाच्या प्रमुखांची बैठकही आज नागपुरात झाली.